हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आज आमचा म्हणजे नॉनव्हेज खायचा दिवस आहे. संडे तर नाही आहे, आम्ही संडेलाच खातो फक्त, पण आज बुधवार असल्यामुळे आम्ही बुधवारी खातो. काही विनायक चतुर्थी वगैरे नसली तर आम्ही बुधवारी खातो. तर मोस्टली आमचा संडेच असतो, मोस्टली काय कंपल्सरी संडेच असतो, पण बुधवारी फ्राय शुक्रवारी असं समटाईम खातो आम्ही. तर मी आज ना मिस्टरांना ना चिकन बिर्याणीची पार्टी देणार आहे आणि ते त्यांना माहिती नाही आणि त्यांनी मला विचारलं की रात्री काय बनवणार आहेस म्हणून. तर मी सकाळी ना त्यांना ना थालीपीठचा डबा दिला, कारण की दुपारी म्हणजे असं हलकं थोडंसं आणि पौष्टिक पण, तर रात्री चिकन बिर्याणी पोटभर <laughs> खावं म्हणून. तर मी ना त्यांच्यासाठी ना थोडंसं चिकन घेऊन आली आहे आणि मी त्यांना चिकन बिर्याणीची पार्टी देणार आहे. म्हणजे कसं ना आवड आणि त्यांना खूप आवडते. मी चिकन मच्छी खात नाही, म्हणजे मी ह्या गोष्टी खात नाही, पण मला पोटात इरिटेट होते म्हणून मी खात नाही, पण मी रसा खाते. तर मी भात पण खाणार आहे, पण चिकन नाही खात मी. तर म्हणून मी आणि मी खात नसल्यामुळे ना तर मिस्टर घरात आणत नाही, म्हणून मीच आणलं आहे ते आणि मी त्यांना सरप्राईज देणार आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टीतच प्रेम वाढतं, कारण ते मी खात नाही म्हणून ते पण खात नाही, पण माझं एक कर्तव्य बनतं की माझ्यामुळे ते जर खात नसणार आणि मला खात्री आहे माझे मिस्टर बाहेर खाण्यापैकी, कारण की ते माझ्या मला सोडून कधी काही खात नाही, प्रेम जास्त आहे त्यांच्यापेक्षा माझं अजून जास्त आहे. त्याच्यामुळे मला मी अधूनमधून ना त्यांना हे सरप्राईज देत असते. तर आता मी चिकन आणलं आहे, तर चला काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि मी चिकन बिर्याणी कशी बनवते ते पण बघूया. चला.